पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा मृत्यू. पारखेड शिवारातील गिट्टी खदानीमधील तलावामध्ये घडली घटना. मित्रांसोबत गिट्टी खदानीवर पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना तीन मे रोजी पारखेड शिवारात घडली. पारखेड तालुका खामगाव शिवारातील भाग एक मध्ये मोहता यांची गिट्टी खदान आहे. या गिट्टी खदानमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून या खदानीला तळ्याचे स्वरूप आलेले आहे. या खदानीवर नेहमी पारखेडमधील अनेक तरुण पोहण्यासाठी जातात. तीन मे रोजी सुद्धा गावातील काही तरुण पोहण्यासाठी या खदानीवर गेले होते. यामध्ये ओम बाबूराव बादगिरे वय वर्षे एकोणीस या तरुणाचाही समावेश होता. दरम्यान पोहत असताना सदर तरुणाचा या खदानीत बुडून मृत्यू झाला. विशेष म्हणजे या खदानीबाबत पारखेड येथील सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण सनासने यांनी हरकत घेतलेली आहे. त्यामुळे या हरकतीवर तहसीलदार पाटोळे यांच्यासमोर सुनावणी सुरू असतानाच सदर खदानीत ही घटना घडल्याचे सांगण्यात येत आहे. याबाबत खामगाव ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन कारवाई सुरू केली आहे.